काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी सरकारने सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजना बंद पडणार असं बेताल वक्तव्य करून भावना दुखावल्याबद्दल शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं रिसोड मालेगाव मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार अमित झनक यांच्या जनसंपर्क कार्यालयावर आज 19 सप्टेंबर 2024ला आक्रोश मोर्चा काढून आमदार सुनील केदार यांचा जाहीर निषेध करण्यात आला. सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद पडणार असल्याचं काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी म्हटल्याने महाराष्ट्रातील समस्त शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या, पदाधिकारी व कार्यकर्त्या तसेच महिला आक्रमक झाल्या असून रिसोड शहरासह तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाच्या महिला आक्रमक झाल्याने त्यांनी आज रिसोड मालेगाव मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार अमित झनक यांच्या रिसोड येथील जनसंपर्क कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढत आमदार सुनील केदार यांचा जाहीर निषेध केला. काँग्रेस पक्ष मुर्दाबाद, काँग्रेसचे आमदार सुनील केदार मुर्दाबाद व इतर घोषणांनी रिसोड येथील आमदार अमित झनक यांचे जनसंपर्क कार्यालयातील परिसर दणाणून गेला होता. या आक्रोश मोर्चात रिसोड शहरासह तालुक्यातील शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्त्या, शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शहरासह ग्रामीण भागातील महिला बहुसंख्येने सहभागी झाल्या होत्या. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.